हा घे.
पटकन आलो चल.
तर मंडळी बघा अंबे कसे आहेत, भरपूर आलेले आहेत, पिकलेले पण आहेत. आता चढलो वरती आणि बघा एवढे एवढे पाडलेत. तर मंडळी आपण ह्या आंब्या दिसत का, आंबे दिसत छोटे छोटे आले त्याला. ह्या आंब्याविषयी आम्ही आंबे आणलेले आहेत, बघू शकता. हा तर मंडळी आपले आंबे पॅकिंग करून आता मस्तपैकी पुसून वगैरे धुवून त्यांना मस्तपैकी आपण ठेवत आहोत. हम्म, तो ख थोडा खराब आहे बघ, पिकला असेल तो. तर मंडळी बघू शकता इकडे हे पण आंबे आहेत आणि हे पिकत टाकलेले आहेत. आपल्याकडे आंबेच आंबे आहेत. घे योगे योगे. इथं बघा आमचे आंबा खाते.
ठेव.
तो घे का हातात, हातात घे का,
घेतलाय.
तुला बोलते मारील.
धर बाबू.
तर मंडळी आमच्या इथं बघा आणि आम्ही बघा. घे लवकर सर सुरुवात. अरे कागदा बिगदा दिले असते का जरा.
मी बरोबर खाते, तुम्ही खा.
तर मंडळी बघू शकता आमची इथं बघा फणस कापाला मस्तपैकी बसलेली आहे. बाबा बाबा इथं कापायचा कापायचा का बाबा कापायचा. तर मंडळी इकडे तेल घेतलेलं आहे आपण मस्तपैकी. आता फणस मस्त कापू. तर चला मंडळी कापू मस्त करे. तिच्या बहीण थांब जरा. सो हिला धार लावतोय आम्ही आणि आता मस्तपैकी कटिंग करायला घेतलेला आहे. इथे बघा आमच्या हळदी करते बघ, वास पण पॉवरफुल सुटलेला आहे. बघू कसा निघतंय.
काय हे बघ, बी बघ, आत टाकले बघ. तरी बोल बी निघले, पिकलाय भाई.
पिकलाय.
कसला वास येतोय बाबा, एक नंबर टेस्टी लागला वाटतं.
अजून कापा ना, पूर्ण कापा.
त्याचा मधला देठ येतो कापायला लागला.
गेल्या वर्षी पण हीच सुरी होती.
हम्म खुल जा सिम सिम, आजा इधर आजा. बघू शकता मंडळी, आता वास काय तुम्हाला येणार नाही, पण वास एक नंबर सुटलेला आहे. हे झालेलं आहे दोन भागा. हा मस्तपैकी कर कर कोणी दिलेला एक नंबर वास पण सुटला बाबा. तेल तर लावायलाच पाहिजे पाहिजे, तेल नाही लावला तर हाताची वाट लागेल. घरे सेपरेट आहोत बिया आणि एटलून ठेवतात बिया. साफ करायला एक जण, खायला सगळी जण.
खायला मी एकटी.
तर मंडळी बघू शकता झालेलं आहे आपले फणस कापून. आणि इकडे बघा आंबरस, रास मोठे टोपशे भरले. इकडे फणस बिया. ओके, तर चला मंडळी या खावाला. साफ करून बिया वेगळ्या ठेवल्यात.
चांगला.
वा मस्त ना. चतुर्थी पण आहे मस्तपैकी.
वीस रुपये, वीस रुपये एक ग्लास.
ठेवलंय घरातलं नाच पुरतंय का बघ, पहिला वीस रुपये झाला असतं. माका होते का असं?
तुमच्यासाठी मागतो तो. घ्या बघ कुठं माग.
तर मंडळी या आमरस प्यायला,
तर मंडळी आम्ही पण पितो आमरस.
घरीच बनवलाय. रोज पाऊस पडतोय, अजून टाइम आहे पावसाला यायला. मे महिन्याचा ठोक उठवलंय. सासूबाईंनी बनवलं आमच्या. सासूबाई आचार्य आहेत आमच्या डायरेक्ट. हम्म.
कसा भेटलेला आहे, मादी भेटलेली आहे. कसली रट्टी आहे बघू शकता, साईज बघा, फुल रट्टी भेटलेली आहे. आणि आपली सोय तर झालेली आहे आज निकाल. घे चल.
अरे बा, पिशवीन कशी टाकशील? लांब धरले ना बॉट, कामच काढील.
टाकतो.
रे.
मच्छर चावतान.
अरे मच्छर ना, ती चावली ना आई होईल.
मी धर.
व्हिडिओ.